लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जयंत आता सेलिब्रेशन करत असतो. त्याला असं वाटत असतं की त्याने आता विश्वाला संपवून टाकलेला आहे. तो जान्हवीला म्हणतो की तुझ्या आणि माझ्यामध्ये येणाऱ्या प्रत्येकाला मी संपवून टाकणार आहे. आणि हे त्याच्यामुळं जयंत जान्हवीला म्हणतो की मी आज खूप खुश आहे आणि त्याचं सेलिब्रेशन तो करायला लागतो. त्यानंतर तो जान्हवीला बाहेर घेऊन जातो आणि स्विमिंग टँकमध्ये तो तिला एन्जॉय करायला घेऊन जातो. त्यानंतर जयंत जान्हवीला प्रेमाने स्विमिंग टँकमध्ये फेकून देतो, परंतु जान्हवीच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागतं. जान्हवीला पोहायला अजिबात येत नाही हे जयंतला माहितीच नसतं. त्यानंतर जयंत घाबरतो आणि पटकन उडी टाकतो आणि जान्हवीला पाण्यातून वाचवतो आणि जान्हवीला तो प्रॉमिस देतो की मी पुन्हा कधीही असं वागणार नाही. त्यानंतर जयंत जान्हवीला उचलून घरामध्ये घेऊन येतो आणि तिचे प्रेमाने तो केस पुसत असतो. त्यानंतर जान्हवीला एका मैत्रिणीचा फोन येतो आणि ती सांगते की विनोदला जबर मारहाण केलेली आहे आणि कोणीतरी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्यावेळेस जयंत म्हणतो की तो मुलगाच वाईट असेल, त्याच्यामुळं त्याच्यावर कोणीतरी हल्ला केलेला आहे. जान्हवी म्हणते नाही जयंत, तो खूप चांगला मुलगा आहे, खूप इनोसंट आहे आणि त्याच्यावर कोणी हल्ला केला याचा जान्हवीला खूप मोठं वाईट वाटत असतं. आणि जान्हवी म्हणते की तो असं वागू शकत नाही, तर तो खूप इनोसंट आणि खूप चांगला मुलगा आहे. जयंत इकडे विचार करत असतो की जान्हवीला हे समजायला नको होतं. त्यानंतर जयंतला आठवतं की त्याचं वॉच त्याच्या घरीच, विनोदच्या घरीच पडलेलं आहे. आता जयंत एक नवीन प्लॅन आखणार आणि जान्हवीला तिथे घेऊन जाणार आहे विनोदच्या घरी आणि मग जयंत तिथून स्वतःचं वॉच जान्हवीला न कळता परत घेऊन येणार आहे. इकडे आनंदीला एका मोठ्या शाळेमध्ये ॲडमिशन नाकारलेलं असतं, कारण की तिथे दीड लाख फी आहे आणि तुमची ऐपत नाही मिडल क्लास लोकांची, असं तिथल्या प्रिन्सिपलनी श्रीनिवासला आणि लक्ष्मीला खडसावून सांगितलेलं असतं. परंतु सिद्धू जेव्हा त्या प्रिन्सिपलचं प्रिन्सिपलला झापतो आणि त्याला ॲडमिशन द्यायला भाग पाडतो. त्यानंतर प्रिन्सिपल लगेच लक्ष्मीला आणि श्रीनिवासला फोन करून त्यांना बोलवून घेतात आणि सांगतात की तुमच्या आनंदीचं इथे ॲडमिशन फिक्स झालेलं आहे. लक्ष्मीला प्रश्न पडतोय की तुम्ही एवढ्या लवकर ॲग्री कसं काय झालात ॲडमिशन देण्यासाठी? काय आता प्रिन्सिपल सर सिद्धूचं नाव सगळ्यांना सांगणार का? हे येणाऱ्या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल.